रस्त्याच्या प्रत्येक वळणावर एक नवा नजारा दडलेला असतो आणि प्रत्येक नजाऱ्यात जीवनाची नवी कहाणी. नमस्कार मित्रांनो, मी नागनाथ मोरे आणि हे आहे NM Diaries. इथे प्रत्येक प्रवास हा फक्त प्रवास नसतो, तर एक आठवण असते जी मनात खोलवर साठवली जाते. हिरवी झाडं, शांत डोंगर दऱ्या आणि आकाशात तरंगणारे शुभ्र ढग. निसर्गाच्या या कुशीत मनाला मिळते खरी शांती. इथे बोलणं लागत नाही, कारण निसर्गाचा प्रत्येक श्वास स्वतःच बोलून दाखवतो. आयुष्याच्या धावपळीतून जरा थांबून असं स्वतःला भेटणं खूप गरजेचं असतं, कारण या शांत क्षणातूनच आपण शिकतो की जगणं म्हणजे फक्त धावणं नाही, तर थांबून त्या क्षणाला जगणं आहे. छोट्या छोट्या आठवणी भविष्यात मोठं जीवन घडवतात. NM Diaries म्हणजे निसर्गाचा, भावनांचा आणि आठवणींचा असाच एक प्रवास जो हृदयाला स्पर्शून जातो. मित्रांनो, जर तुम्हालाही अशा प्रवासात हरवायला आवडत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, तुमचे अनुभव कमेंटमध्ये लिहा आणि NM Diariesला सबस्क्राईब करा, कारण पुढच्या प्रवासात आपण पुन्हा भेटणारच आहोत निसर्गाच्या.